नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radha's Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत नवरात्र विशेष खास अशी उपवासाची रेसिपी. एकदा करून ठेवली तर नऊ दिवसापर्यंत ही छान अशी टिकून राहील. तर सर्वांच्याच आवडीचा हा पदार्थ, तुम्ही विचारसुद्धा करू शकत नाही की हा पदार्थ आपण या पद्धतीने बनवू शकतो. तर काय आहे ही रेसिपी, अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला दोन मीडियम साईजचे कच्चे बटाटे घ्यायचे आहेत. आता आपण हे कच्चे बटाटे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. या बटाट्यांवरची जी साल आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे. आता याच पद्धतीने मी दोन्हीही बटाट्यांची साल काढून घेतलेली आहे. यानंतर इथे आपल्याला हे बटाटे एका किसणीच्या साहाय्याने छान असे किसून घ्यायचे आहेत. याच पद्धतीने आपण दोन्हीही बटाटे छान असे किसून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे मी याच पद्धतीने दोन्हीही बटाटे छान असे किसून घेतलेले आहेत. यानंतर इथे आपण हे किसून घेतलेले बटाटे स्वच्छ पाण्याने एक दोन वेळा चांगले धुवून घ्यायचे आहेत. हा बटाट्याचा किस चांगला स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे आणि हे एका साईडला ठेवून द्यायचं आहे. यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला एक वाटी शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आहे. यामध्येच एक दोन ते तीन बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. एक ते दोन चमचे लाल मिरची पावडर घ्यायची आहे. एक अर्धा चमचा जिरे इथे आपण घेतलेला आहे. जिरे तुम्ही उपवासाला खात नसाल तर नाही घातले तरी सुद्धा चालतील. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. हे मिक्सरला बारीक करून घेतल्यानंतर पाहू शकता तुम्ही या पद्धतीचं मिश्रण इथे तयार झालेलं आहे. आता आपण हे तयार केलेलं जे मिश्रण आहे ते सुद्धा एका साईडला ठेवून देणार आहोत.
यानंतर एका बाउलमध्ये आपल्याला दोन वाटी साबुदाणा घ्यायचा आहे. आता इथे मी या कपने दोन कप साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा इथे आपल्याला स्वच्छ असा निवडून घ्यायचा आहे. यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. आता एक दोन वेळा इथे आपण हा साबुदाणा स्वच्छ पाण्याने छान असा धुवून घेणार आहोत. आता आपण हा धुतलेला साबुदाणा यामधील पाणी काढून घेतलेला आहे. आपण हा साबुदाणा एका साईडला ठेवून देणार आहोत. यानंतर बटाट्याचा जो किस आहे तो आपण या पद्धतीने पिळून घेणार आहोत आणि यामधील संपूर्ण पाणी इथे आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता याच पद्धतीने मी संपूर्ण बटाट्याच्या या किसमधील पाणी हे काढून घेते. तुम्ही जर रेसिपी इथपर्यंत पाहत आलाच आहात तर नक्कीच या रेसिपीला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा. रेसिपीला लाईक करायला अजिबात विसरू नका. आता आपण या बाउलमध्ये संपूर्ण बटाट्याचा किस घेतलेला आहे. यानंतर आपण जे मिक्सरच्या भांड्यामध्ये मिश्रण बारीक करून घेतलेलं आहे ते आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि थोडंसं आपल्याला हे शिल्लक ठेवायचं आहे. संपूर्ण मिश्रण आपल्याला यामध्ये घालायचं नाही. त्यानंतर आपण जो साबुदाणा धुवून घेतलेला आहे तो संपूर्ण साबुदाणा इथे आपल्याला यामध्ये घालायचा आहे. आता साबुदाणा घातल्यानंतर यामध्ये आपण चवीपुरते मीठ घालून घेणार आहोत. मीठ इथे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता यानंतर हा पदार्थ खमंग आणि छान असा कुरकुरीत व्हावा यासाठी इथे मी एक दोन चमचे भाजणीचं पीठ घेतलेलं आहे. भाजणीचं पीठ नसेल तर तुम्ही इथे वरईचं पीठ देखील वापरू शकता. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत. लक्षात ठेवा, इथे आपल्याला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. हे या पद्धतीने आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. जसजसं तुम्ही मिक्स करत जाल तसतसं हे मिश्रण अगदी गोळा पद्धतीने तयार होऊन जाते. आता एक पाच मिनिटांपर्यंत हे मिश्रण इथे मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये शिल्लक राहिलेलं हे जे मिश्रण आहे ते आपण यामध्ये घातलेलं आहे आणि पुन्हा एकदा इथे आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत.
आता इथे आपण हे मिश्रण चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही इथे आपण गोळा घेतल्यावर सहज याला छान असं बाइंडिंग आलेलं आहे आणि गोळा इथे लगेचच तयार होऊन जातो. तर इथे आपल्याला या पद्धतीने थोडासा चपट्या आकाराचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्हाला मी सांगते की आज आपण हा खास पदार्थ म्हणजे साबुदाणा वडे तयार करणार आहोत आणि याच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा हे साबुदाणा वडे इथे तयार करून घेतलेले आहेत. आता एका चाळणीला इथे आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि यावरती आपल्याला हे वडे या पद्धतीने ठेवून द्यायचे आहेत. गॅसवरती इथे मी एक कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये पाणी छान असं गरम झालेलं आहे. पाणी गरम झाल्यानंतरच आपल्याला ही चाळण यावरती ठेवायची आहे आणि गॅसचा फ्लेम फुल करून इथे आपल्याला पाच ते सहा मिनिटांसाठी फक्त छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. पाच ते सहा मिनिटांनंतर इथे आपण एका सुरीच्या साहाय्याने चेक करून घेऊया. हे मिश्रण सुरीला चिकटत नाही याचा अर्थ हे वडे छान असे वाफून झालेले आहेत. आता आपल्याला हे वडे पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. थंड झाल्यानंतर पाहू शकता अगदी न चिकटता सहज हे वडे निघतात. तर इथे आपण हे सर्व वडे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे तुम्हाला पाहूनच कळत असेल की वडे किती मस्त आणि छान असे झालेले आहेत. आता हे वडे पूर्णपणे थंड झाल्यानंतर तुम्ही हे फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. अगदी नऊ दिवसांपर्यंत हे वडे आहे असे छान राहतात. फक्त आपल्याला हे एका डब्यामध्ये छान असं पॅक करून ठेवायचं आहे. इथे मी बटर पेपर घेतलेला आहे आणि यावरती हे वडे ठेवून छान असे बंद करून ठेवलेले आहेत. आता यामधील काही वडे आपण पटकन तळून पाहूयात. तर आपल्याला हे वडे तळण्यासाठी फ्रीजमधून काढून आपल्याला पंधरा मिनिटे अगोदर बाहेर ठेवायचे आहेत. त्यानंतरच आपल्याला हे वडे छान असे तळून घ्यायचे आहेत. तर इथे मी एक दोन ते तीन वडे छान असे या पॅनमध्ये तळून घेते. अगदी क्रिस्पी आणि छान असा गोल्डन कलर येईपर्यंत इथे आपण हे दोन्हीही साईडने छान असे तळून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही इथे एकही वडा फुटलेला नाही आणि छान असा गोल्डन कलर येईपर्यंत इथे आपल्याला मंद आचेवरती हे वडे चांगले तळून घ्यायचे आहेत. इथे आपण हे वडे थोडेसे चपटे केल्यामुळे आतून सुद्धा छान असे तळले जातात, त्यामुळे खाताना सुद्धा वडा हा आतून कच्चा राहत नाही. तर पाहू शकता कलर किती मस्त आणि छान असा आलेला आहे.
तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने या नवरात्रीला हे वडे नक्की ट्राय करून पहा आणि कसे झाले ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्र मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. Thank you.